मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला. घरगुती वाद व अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीचा पत्नी, प्रियकर, बहीण व मुलगा यांनी संगनमतानं डोक्यात दगड घालून व लाकडी दांडक्यानं मारहाण करत थेट यमसदनी धाडल्याची घटना नाशिकच्या नांदगाव येथील जातेगाव या ठिकाणी घडली आहे. पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं घटनेतील आरोपी यांनी मयताचा मृतदेह जंगलात फेकून अपघाताचा बनाव करत त्या ठिकाणाहून पसार झाले होते. दीपक गोणा सोनवणे असे या घटनेतील मयताचं नाव असून तो कल्याण महापालिकेत क्लर्क पदावर कार्यरत होता. घटनास्थळावरून मिळालेल्या मोबाईल आणि आधार कार्डवरून या घटनेची उकल केवळ 24 तासांच्या आत नाशिकच्या नांदगाव पोलिसांनी केली असून 4 आरोपींना या प्रकरणी ताब्यात घेत बेड्या ठोकण्यात आल्या.
पोलीस स्टेशन नांदगाव येथे 17 जून 2024 रोजी पिनाकेश्वर मंदिर परिसरामध्ये पुरुष जातीची डेड बॉडी मिळाल्यावरून अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी आणि डिव्हिजनचे DYSP Bajirao Mahajan यांनी पोलीस पथकासह तात्काळ घटना ठिकाणी भेट दिली. तिथे पाहणी केल्यावरून त्या मृतदेहाजवळ जे आधार कार्ड मिळालं त्याच्यावरून त्याचं नाव देखील निष्पन्न केलं. घटनास्थळाची केलेली पाहणी आणि मृतदेहाची परिस्थिती याच्यावरून सदर प्रकार हा खुनाचा असल्याचं लक्षात आलं. सदर खुनाच्या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी तात्काळ पोलीस पथकाला, पोलीस टीमला पथक गठीत करून तपास करण्याचे आदेश दिले. त्यावरून सदर गुन्ह्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि सदरच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये असे लक्षात आले की मयताची पत्नी आणि मयताचे पत्नीची बहीण म्हणजे त्याची मयताची मेहुणी आणि त्या मेहुणीचा मुलगा यांचे घरगुती वाद चालू होते. त्या वादातून या घरातील 3 आरोपितांना मयताकडून वारंवार त्रास होत होता. या त्रासापासून मुक्ती मिळण्याच्या उद्देशाने या घरातील 3 आरोपितांनी बाहेरील 3 आरोपितांना सोबत घेऊन कट रचून पिनाकेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये घटना ठिकाणी मयत व्यक्तीला बोलावून त्याला लाकडाने काठीने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. आणि सदर प्रकरणामध्ये मोटरसायकल जी मयताची होती ती रोडच्या बाजूला टाकून देऊन अपघाताचा बनाव देखील करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून अतिशय तत्परतेने सदर गुन्ह्यामध्ये निष्पन्न 6 आरोपीपैकी 4 आरोपितांना अटक देखील केली आहे. आरोपितांनी गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. उर्वरित 2 आरोपितांना सुद्धा आम्ही लवकरच अटक करणार आहोत. सदर प्रकरणाचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी यांच्याकडे सध्या देण्यात आला आहे. धन्यवाद.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.